आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शैक्षणिक क्षेत्रातही गढूळ वातावरण आहे, परंतु त्याहीपेक्षा अतिगढूळ वातावरण हे राजकारणात झाले आहे, असं मत माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांनी व्यक्त केलं आहे. खरपुडी येथे पार्थ सैनिकी शाळेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते.
त्यामुळे माफक पैशामध्ये पण व्यवस्थित सगळी सेवा द्यायला पाहिजे, सगळं शिक्षण व्यवस्थित द्यायला पाहिजे, या विचारानेच आपलं कार्य त्या ठिकाणी सुरू असतं. आपली एकमेव अशी आदर्श शिक्षण संस्था आहे की ज्या संस्थेमध्ये कधीही कोणत्या शिक्षकाकडून, शिक्षकेतर कर्मचाऱ्याकडून, प्राध्यापकाकडून, शिपायाकडून, क्लार्ककडून कधीच कुणालाच एक रुपया घेतला जात नाही. ही महाराष्ट्रात जर काही बोटावर मोजण्या इतकी आहेत तर ती आपली शिक्षण संस्था. आज ज्याचा भाव 70 लाख प्राध्यापकाचा आहे, 50 लाख, 40 लाख शिक्षकांचा आहे, कुठं काय काय क्लर्कचा आहे, आम्ही त्यांना चहा पाजतो, जेवू घालतो, नाश्ता करतो आणि त्यांच्या हातात ऑर्डर्स देतो. ही शिक्षण संस्था दुसरी नाहीये कुठे, कारण आपल्याला एक चांगलं शिक्षण व्यवस्थेमध्ये एक आदर्श निर्माण करायचं. आम्ही विचार करतो की आपल्या भागातले बहुजन समाजातले हे मुलं त्यांनी काय विकाविकी करून पैसे आणून द्यायचे, आणि त्यामुळे जरूर काही प्रमाणात थोडी आर्थिक ओढाताण होते, पण आम्ही आमचं तत्व, नैतिकता, नीतिमत्ता आम्ही सोडू इच्छित नाही. जरूर वातावरण शैक्षणिक क्षेत्रात खूप गढूळ झालंय, राजकारणात तर अति गढूळ झालंय, पण तरी सुद्धा या गढूळपणाला नितळ पाण्यानीच खऱ्या अर्थाने गढूळपणा कमी करता येऊ शकेल, पुन्हा नितळकडे घेऊन जाता येऊ शकेल. म्हणून या विचाराला पकडून ठेवून हा विचार तेवत ठेवण्याचं काम आम्ही करतोय आणि करत राहणारे, हाच विश्वास मी उपस्थित सर्व पालकांना या ठिकाणी देऊ इच्छितो. ज्या वेळेस एखाद्या शिक्षण संस्थेचे मॅनेजमेंट या विचाराने बोलतं आणि करतं, कथनी आणि करणीत फरक नाही, त्यावेळी आमच्या मनातला भाव जो आहे तो विद्यार्थ्यांच्या प्रती, शिक्षणाप्रती खूप चांगला आहे, म्हणूनच हे करू इच्छितो. एवढ्या पवित्र क्षेत्रात हा घाणेरडा प्रकार करायचा नाही, हे आमचं तत्व आहे. आणि म्हणूनच आम्ही शिक्षण क्षेत्राकडे एका वेगळ्या नजरेने बघतो. इथं आमचं प्रामाणिकपणा फार महत्वाचा आहे. मित्रांनो, आपली ही शाळा एक विशेष आदर्श शाळा म्हणून नावारूपाला यावं अशी माझी अध्यक्ष म्हणून कल्पना आहे. माझी इच्छा आहे की ही one of the best Sainiki school in Maharashtra, not in Marathwada, in the entire Maharashtra ही झाली पाहिजे.
तीच अपेक्षा आहे, त्याच अपेक्षेने मी BR सरांना सुद्धा, नेरे सरांना सुद्धा सातत्याने माझे विचार या ठिकाणी मी व्यक्त करत असतो.